मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात बी.एस्सी.नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन. सांगलीतील मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथे बी.एस्सी.नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन माजी कामगार मंत्री व आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार डॉक्टर खाडे म्हणाले की, लवकरच एकोणचाळीस कोटी रुपयांच्या निधीतून बी.एस्सी.नर्सिंग कॉलेजसाठी नूतन इमारत आणि वसतिगृहाची उभारणी करण्यात येणार आहे. उद्घाटन कार्यक्रमाला अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, डॉक्टर प्रियांका राठी, डॉक्टर रुपेश शिंदे, प्राचार्य डॉक्टर संतोष बळीवंत, मेट्रन वंदना शहाणे, विवेक कुरणे तसेच प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना एकोणीसशे बासष्ट साली झाली. सुरुवातीला केवळ तीस एमबीबीएस विद्यार्थ्यांपासून महाविद्यालयाने सुरुवात केली होती. आज या महाविद्यालयात दोनशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तसेच सुरुवातीला दोनशे खाटांवर सुरू झालेल्या रुग्णालयाची क्षमता आता तीनशे ऐंशी खाटांपर्यंत वाढविण्यात आली आहे. यापूर्वी या महाविद्यालयाशी संलग्न सांगली येथील शासकीय रुग्णालयात तीस विद्यार्थी क्षमतेचे जीएनएम नर्सिंग कॉलेज होते. मात्र मिरजेत बी.एस्सी.नर्सिंग कॉलेज सुरू करण्याची अनेक वर्षांपासूनची मागणी होती. ती मागणी अखेर पूर्ण झाली असून मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आता शंभर विद्यार्थ्यांच्या क्षमतेचे बी.एस्सी.नर्सिंग कॉलेज सुरू झाले आहे.
आज अ, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे बी एस सीमधून नर्सिंग कॉलेजचा पहिला दिवस साजरा होतो आहे. बी एस सी कॉलेज nursing हे दोन हजार चोवीस पंचवीस साली आम्ही मंत्रालयात मागणी केली होती, शंभर सीटचं आम्हाला नर्सिंग कॉलेज पाहिजे. त्यावेळी गिरीश महाजन साहेब मंत्री महोदय होते आणि त्यावेळी त्यांनी दोन जिल्ह्याला मान्यता दिली, जळगाव जिल्हा आणि आपला मिरज सांगली जिल्ह्याला मान्यता दिली. त्यामध्ये शंभर विद्यार्थ्यांची सुखसोय इथं होणार आहे. तिसरा राऊंड झालेला आहे. चौथ्या राऊंडमध्ये थोडेसे अ, मुलं राहिलेले आहेत. ते तिसरा राऊंड पण आता काही दिवसामध्ये कंप्लीट होईल आणि शंभर मुलं इथं प्रशिक्षण घ्यायला सुरू करतील नर्सिंगचे. हा कोर्स चार वर्षाचा असतो आणि ह्या चार वर्ष करत असताना निश्चितच मला आनंदानं सांगावं वाटलं की ह्या मुलांना इथं राहण्याची सोय आणि त्यांच्या विद्यालयाची सोय, त्यांच्या कॉलेजची सोय होणं काळाची गरज होती. परत आम्ही प्रस्ताव शासनाला टाकला आणि शासनाला सांगितलं की ही जी मुलं शंभर मुलं येणार आहेत ॲडमिशन होऊन, त्यांना वसतिगृह लागणार आहे आणि वसतिगृहाच्या बरोबरच त्यांना एक कॉलेज म्हणून त्याला एक बिल्डिंग उभा करायला लागेल, त्यांचं कॉलेज होणं जरुरीचं आहे. त्यासाठी आम्ही प्रस्ताव टाकला. तो प्रस्ताव होता एकोणचाळीस कोटी पंचेचाळीस लाखाचा आणि तो प्रस्ताव सगळा तरपाडी करून सगळं करून हाय हाय पॉवर कमिटीकडं त्याला मंजुरी टाकलं गेलं. हाय पॉवर कमिटी ह्यांनी त्याला मंजुरी दिलेली आहे. परवा मी मुंबईला गेल्यानंतर त्यासाठी मी फॉलो घेतला. ती हाय पॉवरची सेक्रेटरींची सही होऊन पी डब्ल्यू डी सेक्रेटरींच्याकडे ती फाईल आलेली आहे. मी आपले सेक्रेटरी, वैद्यकीय सेक्रेटरी आ धीरज कुमार, मी ह्यांच्याशी बोललो तर ते म्हणले, हसन मुश्रीफ साहेबांशी मी त्यांना ट्रेनमधून तिच्याशी बोललो तर ते बोलले काय अडचण नाही, पुढल्या हप्त्यामध्ये आपल्याला त्याचा जी आर आला असेल, त्याचा जर मिडिल्स मीटिंग आला असेल तर आपण जी आर ताबडतोब काढून ताबडतोब प्रशासन मान्यता द्यायला हरकत नाही आहे. तर ह्या हप्त्यामध्ये किंवा सोमवार पुढल्या हप्त्यामध्ये ह्याची प्रशासन मान्यताचा जी आर आपल्याकडे येईल आणि नंतर टेंडर होईल आणि काम चालू होईल. मी आता मुलांनाही सांगितलं, सगळ्या नर्सिंगच्या कोर्स करणाऱ्या मुलांना, की हा एक वर्षाच्या कालावधीमध्ये आता जर या पुढल्या जी आर आला तर तुम्हाला एक वर्षामध्ये आम्ही कॉलेज आणि तुमचं वसतिगृह हे सुसज्ज असं चालू करून देऊ, एवढं मी त्यांना आश्वासित केलेलं आहे. आणि मी सगळ्यांना इथं डीन साहेब असतील, गुरव साहेब असतील, प्रियंका राठी साहेब असतील, डॉक्टर रुपेश शिंदे, वंदना शहाणे आणि इथं सगळे जमलेले बाकी सगळ्यांनी पाठपुरावा केला माझा आणि त्यामुळे हे आता आपणाला जवळजवळ एकोणचाळीस कोटी पंचेचाळीस लाख आणि शंभर सीटचं इथं नर्सिंग कॉलेज हे आपल्या मिरजमध्ये चालू झालं. त्याच्याबरोबर मध्यंतरी आम्ही त्यावेळी सी टी स्कॅन मशीन दिल्या, सी टी स्कॅन मशीन दिली, एम आर I machine दिली. एम आर I मशीनमधला फरक एवढाच होता, पहिली एम आर I machine तीन करायची दिवसाला, पण ते आता नव्वद करते. म्हणजे आतापर्यंत एका वर्षामध्ये जवळजवळ सात हजार एम आर I झाले आणि सी टी स्कॅन पाच हजार झाले, म्हणजे हा इतिहास झाला. एवढे ग गोरगरिबांना सगळ्यांना सुविधा मिळते. गरिबाला दोन हजारच्या आत तो आपल्याला एम आर I करता येतो, सी टी स्कॅन त्यामध्ये पण आपल्याला सवलत मिळते आणि ह्या सवलतीमध्ये बाहेर गेलं तर पंधरा हजार, बारा हजार, तेरा हजार द्यावं लागतात. त्यामुळं स्वस्त आणि व्यवस्थित हा M R I machine, C T scan इथं काम करते. आणि ह्या दृष्टिकोनातून ह्या हॉस्पिटलला काही कमी पडेल, आता मुश्रीफ साहेब आहेत, मुश्रीफ साहेब यांची सहकार्याची भूमिका असते, तेही आपल्याला मान्यता देत असतात. आणि त्या पद्धतीनं जे काय अपूर्ण काम असेल, जे अपूर्ण काही सवलती असतील त्या पण आपण मांडून ह्या मुश्रीफ साहेबांच्याकडे, मंत्री महोदयांच्याकडे जाऊन त्या पुऱ्या करण्याचा आपण निश्चित प्रयत्न करत आहोत. आणि ह्या दृष्टिकोनातून आज मलाही आनंद होतो की आज माझ्या मतदारसंघातल्या ह्या कॉलेजला, मेडिकल कॉलेजला शंभर सीटचं एक नर्सिंग कॉलेज इथं चालू झालं, ह्याच्यापेक्षा आनंद काय मोठा. त्यामुळे सर्व मुलांना आणि सगळ्या सगळ्या शिक्षकांना, सगळ्या मेडिकल कॉलेजच्या सगळ्या डॉक्टर लोकांना मी धन्यवाद देतो, सगळ्यांचे आभार मानतो आणि नवरात्रोत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.